नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
तालुक्यातील निराधारांना आधार. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील वंचित व निराधार घटकांना सर्व योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही तासगाव तालुका नवनियुक्त सदस्या केसर उर्फ राधिका विष्णू देवकुळे यांनी दिले. त्या आज तासगाव येथील एका कार्यक्रम प्रसंगी बोलत होत्या. यावेळी तालुक्यातील नवनियुक्त सदस्य संजय दाजी चव्हाण, संदीप सहदेव पाटील उपस्थित होते. नुकतेच जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी तासगाव तालुका समितीची निवड करण्यात आली. या समितीत अध्यक्ष व 8 सदस्यांची निवड करण्यात आली. यामध्ये शिवसेना शिंदे गट तासगाव तालुका प्रमुख संजय दाजी चव्हाण, केसर उर्फ राधिका विष्णू देवकुळे, संदीप सहदेव पाटील मोराळे यांच्यासह इतरांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी, तासगाव.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी केशर उर्फ राधिका विष्णू देवकुळे, तासगाव तालुक्यातून आहे. आज माझी संजय गांधी निराधार योजना सदस्यपदी आमचे नेते मान्य संजय दाजी चव्हाण यांच्या प्रयत्नातून शिवसेना शिंदे गट यांनी निवड केलेली आहे. अशा पद्धतीचे पत्र जिल्हाधिकारी साहेब सांगली यांच्याकडून प्राप्त झाले आहे. या निवडीबाबत मी माझ्या तासगाव तालुक्यातील वंचित निराधारांना या योजनेचा लाभ देण्याचा मी प्रयत्न करते.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तासगाव तालुक्यातील संजय गांधी निराधार कमिटीवर सदस्यपदी आज आमच्या शिंदे गटातील 3 सदस्यांची निवड झाली आहे. ही निवड आमचे जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, परत आमचे महेंद्र भाऊ चंडाळे आणि नंदुभाऊ निळकंठ यांच्या प्रयत्नातून आमच्या तिघांची निवड झालेली आहे. आणि या तालुक्यातील तमाम निराधार व वंचित घटकापर्यंत आमची ही योजना आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा अतोनात प्रयत्न करून देणार आहोत. तरी सर्व नागरिकांनी आमच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा, हीच नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता Sahyadri furniture and gift, Sangli Tasgaon road, Kavathe Ekant.